नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील पावसासंदर्भातील एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. पण त्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आपल्या या व्हिडिओवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपण या चॅनलवर सर्वात आधी हवामान अपडेट आणि सविस्तर बातम्या देत असतो. मुंबई, कोकण किनारपट्टीसह आणि विदर्भात अमरावती, वर्धा, अकोला, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस कोसळणार असल्याचा इशारा हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. ठाणे, कल्याण, डोंबिवलीत मध्यरात्रीपासूनच पावसाची सरांवर सरा सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. कोकणात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसानं झोडपून काढलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यात दमदार पाऊस होत आहे. रात्री पाऊस, सकाळनंतर विश्रांती असं सध्या पावसाचं गणित राज्यात पाहायला मिळत आहे. हवामान खात्याने रत्नागिरी जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी केला आहे. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.